माझा विषय असा आहे, माझं नाव भरत शांताराम चौधरी, राहणार शिरसाड, तालुका जिल्हा jalgaon. माझ्या गावातली शाळा जो साने गुरुजी शिक्षक प्रसारक मंडळ भिका यशवंत चौधरी हायस्कूल आणि कैलासवासी हिरामन पाटील महाविद्यालय या संस्थेत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बोगस गो- भरती घोटाळाबाबत मी तुम्हाला आज पत्रकार परिषद बोलवली आहे आणि मी तुम्हाला सांगणार. शासनाच्या दोन हजार बारा पासून नियम आहे की कुठलीही भरती संस्थेमध्ये शाळेमध्ये भरती बंद आहे. त्याच्यावर सुद्धा शासनाचा निर्णय दोन हजार चौदा मध्ये थोडं बदल केला. इंग्रजी, गणित, विज्ञान विषयासाठी जर एखाद्या संस्थेला शिक्षकाची गरज पडली तर योग्य ते कागदपत्र, योग्य तो शिक्षक तुम्ही भरू शकता असा निर्णय शासनाने पारित केला. तर आमच्या शाळेत तो शासनाचा निर्णय यांनी धाब्यावर ठेवला आणि यांनी स्वतःचा निर्णय चालू केला. जवळजवळ या संस्थेमध्ये दोन हजार एक तर दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे आमचे भाऊ कैलासवासी धनराज श्रीराम चौधरी हे सचिव होते आणि माझ्याबरोबर जे लोक आलेले आहेत हे सदस्य होते त्यांच्याबरोबर. मग त्यांनी असा कुठलाही शिक्षक भरती निर्णय किंवा कुठलंही कागदपत्र शिक्षणाधिकाऱ्याकडे किंवा दिलेलं नाही शिक्षक भरतीचे. मग दोन हजार बावीस ते चोवीस नवीन संचालक मंडळ बसलं आणि या संचालक मंडळांनी डायरेक्ट दोन हजार सोळा सतरा या वर्षी जवळजवळ आठ ते दहा बोगस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरून घेतले. हे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी जवळजवळ या शिक्षकांमध्ये दोन तीन शिक्षक दुसऱ्या शाळेमध्ये नोकरी करत करतात, त्यांचे पण माझ्याकडे हे पुरावे आहेत. अंमळनेर इथे N D Mundada global school Amalner इथे सौ शीतल सोमनाथ चौधरी एक सहा दोन हजार नऊ तर तीस चार दोन हजार एकवीस या कालावधीपर्यंत तिने तिथे काम केलेलं आहे. त्यानंतर सौ सुनीता लोटन पाटील या शिक्षिकेने एक सहा दोन हजार सोळा तर तीस चार दोन हजार चोवीस पर्यंत त्या संस्थेत काम केलेलं आहे. आणि यांनी दोन हजार सोळा ते सतरा पासून सर्व पगार हा आमच्या शिरसाळे हायस्कूलमधून त्यांचा काढलेला आहे. आणि हे कर्मचारी त्यांनी जेवढे कर्मचारी भरलेले आहेत ते दोन हजार चोवीस पासून तिथं कामावर रुजू झाले आणि दोन हजार सोळा सतरा पासून त्यांनी पगार काढलेला आहे. हे जर सर्व जे बोगस कृत्य किंवा बोगस भरती जी संचालक मंडळांनी केलेली ती म्हणजे त्या संस्थेमध्ये शाळेमध्ये शिकणारा म्हणजे एक शिक्षक त्यांना लाभला. तो शिक्षक म्हणजे सोमनाथ भास्कर चौधरी. हा शिक्षक हे जे महाराष्ट्रामध्ये जे रॅकेट चालू आहे बोगस शिक्षक शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी भरण्याचं, या रॅकेटमधले काही लोक त्यांचे एकदम जवळीक मित्र आहेत, तर त्यांना जवळ घेऊन त्याने हे सर्व संचालक मंडळाला पटवून दिलं. म्हणजे त्याला मोह होता की आपली पत्नी इथं लागायला पाहिजे. हे जे मी तुम्हाला नाव वाचून दाखवलं, सौ शीतल सोमनाथ चौधरी ही त्याची पत्नी आहे. त्याला मोह झाला की आपली पत्नी सुद्धा इथं लागायला पाहिजे. मग त्याने आपली पत्नी लावून घेतली तिथे. मग संचालक मंडळाला मोह झाला तर ह्या जे कर्मचारी आहेत याच्यामध्ये जवळजवळ संचालक मंडळाचे नातेवाईक आहेत किंवा संचालक मंडळाचे जवळीक, अध्यक्षाच्या मुलाचा शालक आहे, लगेच सचिवची सून आहे, लगेच सदस्याचा नातू आहे आणि आणखी जे बाकीचे जे कर्मचारी भरले आहेत ते पण त्यांच्या जवळीक आहेत. तर माझी शासनाला विनंती आहे की यांनी दिनदहाडे शासनाच्या तिजोरीवर हा एवढा मोठा डल्ला मारून जवळजवळ एक कोटी रुपये फरक फरक बिल एक कोटी रुपये फरक बिल यांनी शासनाच्या तिजोरीतून या कर्मचाऱ्यांचे काढून घेतले. आणि हे सर्व कृत्य करताना यांनी सर्व कागदपत्र खोटे बनावट कागदपत्र, शालार्थ I D असो, संच मान्यता असो, सर्व कागदपत्र यांनी खोटे इथं शिक्षणाधिकाऱ्याकडे पुरवले आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी पण ते खोटे कागदपत्र मंजूर करून घेतले. तर माझं म्हणणं आहे की शिक्षणाधिकारी आणि <clears throat> संचालक मंडळ यांनी एक बसून संमती केली. शिक्षणाधिकारी व वेतन पथक अधिकारी व शिक्षणाधिकाऱ्याचे काही कर्मचारी असं दोघांचं शिक्षण संस्था चालक आणि शिक्षणाधिकारी यांनी दोघांच्या संगनमतीने हा एवढा फ्रॉड केलेला आहे. जवळजवळ मी तीन महिन्यापासून म्हणजे शिक्षणाधिकाऱ्याकडे तक्रार दिलेली, जवळजवळ पासष्ट पानांचा बंच मी संपूर्ण जोडून त्याच्यावर जवळजवळ बघा तुम्ही आता हे पगार बिल आहे, म्हणजे त्यांनी जे पगार काढले बोगस ते पगार बिल, हे सुनीता लोटन पाटीलचं पगार बिल आहे, हे प्रियंका स्वप्ने पवारचं पगार बिल आहे. असे माझ्याकडे संपूर्ण पुरावा असताना हे शीतल सोमनाथ चौधरीचे पगार बिल आहे. माझ्याकडे संपूर्ण पुरावे असताना सुद्धा शिक्षणाधिकाऱ्याने मला कुठल्याही प्रकारे न्याय दिलेला नाही व मी अनेक वेळा तिथं ही सिनियरिटी यादी, या सिनियरिटी यादीमध्ये त्यांचं नाव नाही. ही सिनियरिटी यादी दोन हजार चोवीस ची, सतराची पण आहे. दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा मध्ये पण त्या सिनियरिटी यादीमध्ये नाव नाही आणि या दोन हजार चोवीसच्या सिनियरिटी यादीमध्ये त्या शिक्षकांचं किंवा कर्मचाऱ्यांचं नाव नाही, पगार अशी कोणत्या पद्धतीने काढले. हे बघा, हे दोन हजार दोन हजार सतराची सिनियरिटी यादी आणि ही दोन हजार चोवीस असे माझ्याकडे संपूर्ण परवा आणि हे सर्व जे कर्मचारी भरले त्यांनी हे कर्मचारीचे नाव एवढे पुरावे देऊन मी जवळजवळ एक पाच एक एक सहा दोन हजार पाच म्हणजे त्या दिवसापासून तक्रार दिलेली आहे आणि मला नऊ तारखेला हेडिंगला बोलवलं. नऊ पाच दोन हजार पंचवीस ला इथं हेडिंगला बोलवलं. हेरिंग जेव्हा झाली त्या हेरिंगला मुख्याध्यापक आले. मुख्याध्यापकला माझ्यासमोर बसवलं आणि शिक्षणाधिकारी मुख्याध्यापक विचारलं का हो हे भरत शांताराम चौधरी यांनी जी तक्रार दिलेली आहे ती तक्रार तुम्हाला मान्य आहे का? त्या मुख्याध्यापकाने डायरेक्ट तिथं सांगितलं की ह्या तक्राराशी माझा काही एक संबंध नाही, कारण की मी तुम्ही जी भरती दाखवलेली आहे दोन हजार सोळा सतराची, मी तेव्हा तिथं मुख्याध्यापक नव्हतो, तरी सुद्धा त्याने सांग सांगितल्यावर तरी सुद्धा शिक्षणाधिकाऱ्याने त्याच्यावर पेन्शन म्हणे असं तुम्हाला उडवडउडीचे उत्तर द्यायला चालणार नाही, तुम्ही मला प्रूफ देऊ शकता म्हणे. मग लगेच त्याला पाच दिवसाची मुदत दिली. वीस तारखेला आम्हाला बोलवलं. मी वीस तारखेला सकाळी दहा वाजेपासून तर जवळजवळ तीन वाजेपर्यंत तिथं बसून राहिलो. मी मॅडमला विचारलं, शिक्षणाधिकारी मॅडमांना विचारलं का हो मॅडम ते कधी, हो येत आहे येत आहे असं मला तिथं बसून ठेवलं. लगेच मी शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं, अहो मॅडम ते कधी येतील, आणि नेमकं समोर दिसतंय ना शिक्षणाधिकाऱ्याने जे मुख्याध्यापकाला बोलवतो येणार नाही का, या शिक्षणाधिकाऱ्याने त्यांना कळवलं नाही, कारण का शिक्षणाधिकारी त्यात समाविष्ट आहे.
नेमकं तुमचा आता आरोप काय आहे नेमकं?
बरं, आता तुमचं मागणी काय आहे? तुम्ही आता कोर्टात जाणार आहात का?
मागणी काय आहे? आरोप काय आहे?
हो, माझी मागणी एकच आहे तुमच्या पत्रकारांसमोर. आता हे जे त्यांनी बोगस कर्मचारी भरून जे शासनाच्या तिजोरीतून जे एक कोटीपर्यंत फरक त्यांनी काढलेला आहे तो एक कोटी परत शासनाला त्यांनी परत करावा, आणि हे जे जेवढे बोगस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत भरलेले त्यांना त्यांनी घरी पाठवावं अशी माझी शासनाकडे विनंती आहे. आणि मला जर इथं नाही न्याय मिळाला तर मी कोर्टात जाणारच आहे. पुढे एकूण त्यांनी आठ ते दहा कर्मचाऱ्यांची भरती केलेली आहे आणि अजून चार ते पाच कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांकडनं जवळजवळ दहा दहा लाख रुपये घेऊन ठेवले असं मी ऐकून आहे. आणि या संपूर्ण जो एक आता महाराष्ट्रामध्ये चाललेले हे सर्व जे कोणत्या पुढाऱ्याने किंवा कोणत्या याने हा शिक्षणाचा घोटाळा उघडकीस केलेला नाही. हा शिक्षणाचा घोटाळा जे उघडकीस केलेला आहे तर फक्त तुमच्यासारख्या पत्रकार बंधूंनी केलेला आहे. कारण काय आहे, हे एवढं मोठं रॅकेट आहे तर तुम्हाला अंदाज पण नसेल. जवळजवळ आपल्या म्हणजे नागपूरचं चालू आहे. मी मुख्यमंत्र्यांचं पण स्वागत करतो याच्या बारामध्ये की त्यांनी तो जो निर्णय घेतला, त्यांनी एस आय टी लावली त्यांच्या मतदारसंघामध्ये, ती एस आय टी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात लावावी अशी मी मी शासनाकडे विनंती करतो. तसंच दादा भुसे साहेब शिक्षण मंत्री, दादा भुसे साहेबांच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ मालेगावामध्ये वीस ते पंचवीस शाळा जसे मी तक्रार घेऊन आलेलो इथे, तशा शिक्षण त्यांच्या मालेगाव याच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस शाळांमध्ये सुद्धा हा प्रकार चालू आहे. तर माझी शिक्षणाधिकाऱ्याचं म्हणजे विनंती आहे शिक्षण मंत्र्याकडे की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात एस आय टी लावावी या कार्य याच्यासाठी, आणि एस आय टी मार्फत सखोल तपासणी करावी आणि जे जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मी शासनाला विनंती करतो.
माझे बं बंधू आहेत धनराज श्रीराम चौधरी, आता ते दिवंगत आहेत. ॲक्च्युली दोन हजार सतरापासूनच्या त्यांनी ज्या भरती दाखवल्या आहेत त्या भरतीचा तो काळ जो आहे त्यावेळेला भाऊ शा म्हणजे शाळा शाळेचे सचिव होते.
सचिव.
तर भावाला त्यांनी सांगितलेलं की तुम्ही ह्या बोगस भरत्या ज्या आहेत त्या तुमच्या स्वाक्षरीने भरती करून घ्याव्यात. म्हणजे ही जी भरती आहे ती दोन हजार सतरापासून तुमच्या कारकिर्दीतली आहे, यासाठी भावावर ते दडपण आणत होते आणि भावाला प्रेशराईज करत होते. पण भावाने स्वतःच्या कारकिर्दीत सुद्धा कधी कुठलीच बोगस भरती केली नाही. तर मग भावांनी त्यांना कॉपरेट केलं नाही की आम्ही कुठल्याही प्रकारच्या अशा कामांमध्ये मी तुम्हाला मदत करू शकत नाही. त्यासाठी मग भावाला त्यांनी धमकीवजा स्वरात बऱ्यापैकी त्यांना बऱ्याच वेळा त्रास दिलेला आहे. माझं नाव अनिता विनोद चौधरी, धनराज श्रीराम चौधरी सचिव, माजी सचिव माझे भाऊ होते.
मी प्रकाश बाबूलाल जैन शिरसाळे, साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ आणि भिकाश्वर चौधरी हायस्कूल यामध्ये मी चेअरमन होतो दोन हजार एकपासून तर दोन हजार एकपासून तर बावीसपर्यंत. आणि त्या काळामध्ये मी कुठल्याही प्रकारची भरती केलेली नाही. आमच्या काळामध्ये कुठेही प्रकारची भरती झालेली नाही.
वर शासनाकडे शासनाकडे कुठलाही आम्ही कागदपत्र.
आणि शासनाकडे कुठं आहे आम्ही असं काही लेखी कागदपत्र काही जाय दिलेलं नाही. पण यांनी आता जे संचालक मंडळ आहे बावीसपासून पंचवीसपर्यंतचं, त्यांनी सतरापासून शिक्षक भरती केलेली आहे. तर कशी केली त्याची योग्य ती चौकशी व्हावी. त्यांनी फरकही काढला आहे, तो शासनाला त्यांनी लुबाडलं आहे, तर तो सर्व खर्चही वसूल करण्यात यावा अशी मी शासनाला विनंती आहे.